तो आमदार तर का काँग्रेसच्या निवडून दिला आणि आता नगराध्यक्षासाठी बीजेपी.
हा. हा, नगराध्यक्ष बीजेपी.
का का?
नाही, आम्हाला आपला सेंद्रिय झेंडा पाहिजे ना आता.
सेंद्रिय काय वाटतं तुम्हाला, काय होत इथे तुमच्याकडे?
आमच्याकडे बीजेपी सरकार येणार.
बीजेपी सरकार येणार आहे.
हा.
का सगळे बीजेपी म्हणताय?
बीजेपी म्हणजे सर्व उत्तम, म्हणजे ते बिगर खाणारा, बिगर चारणारा.
बिगर खाणार नाही चारणार.
हा, बिगर म्हणजे नाही खाणे दूंगा, हा.
हा, खाऊंगा ना खाने दूंगा. जनतेला खाऊ पण देत नाही, स्वतःही खात नाही.
हा, स्वतःही खात नाही.
हा, म्हणून बीजेपी.
बीजेपी.
काँग्रेसवाले का नाही?
का
आमदार तर तुम्ही काँग्रेसच्या निवडून दिले.
अरे, नगराध्यक्ष निवडून देईन तर त्यांना खाता खाता पुरे दातच पडले आहे त्याचे. आता का करायचे त्याच्या?
तुम्ही तो आमदार तर का काँग्रेसच्या निवडून दिला आणि आता नगराध्यक्षासाठी बीजेपी.
हा. हा, नगराध्यक्ष बीजेपी.
का का?
नाही, आम्हाला आपला सेंद्रिय झेंडा पाहिजे ना आता.
सेंद्रिय पाहिजे, हा.
हा.
हिंदू.
हिंदू हा.
एक रहेंगे तो सेफ रहेंगे.
सेफ रहेंगे.
है ना?
हा.
बरं, उमरेड मध्ये बीजे काँग्रेसचे आमदार आहेत, तर मग काय हिंदू असुरक्षित आहे का?
नाही, सुरक्षित आहे, पण असुरक्षित वाटत आहे.
<laughs> बापरे, का वाटत आहे?
काहीतरी सावली तर उन्हापुढे सावली पुढे झाड येईल ना मंदामंदी आडवा.
हा.
हा, तर त्यामुळे तसं वाटत.
हा. ठीक आहे.